लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात मोटरसायकल चोरीची मालिका सुरूच असून वेगवेगळ्या भागातून तीन दुचाकी चोरट्यांनी लांबवलेल्या आहेत. या प्रकरणी अडगाव, सरकारवाडा आणि अंबड पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले असून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी वाहनधारकांकडून होते. अडगाव शिवारातील कुणाल प्रदीप वैष्णव यांची दुचाकी गेल्या सोमवारी रात्री त्यांच्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये लावलेली असताना चोरट्यांना ती चोरून नेली. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. दुसरी घटना ठक्कर बाजार बसस्थानक आवारात घडली. मारुती शेषराम नरोटे हे गेल्या अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सकाळच्या ठक सुमारास ठक्कर बाजार बसस्थानकात गेलेले होते. जनता हॉटेलसमोर त्यांनी आपली दुचाकी पार्क केलेली होती, ती चोरट्यांना पळवून नेलेली आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. तर तिसरी घटना सिडकोतील केबल पार्क भागात घडली आहे. प्रकाश सुखदेव साळुंके यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. साळुंके यांनी आपली मोटारसायकल गेल्या शनिवारी नऊ तारखेला रात्री त्यांच्या घरासमोर लावलेली असताना चोरट्यांनी ती चोरून नेलेली आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.